कोपरगाव शहरातील साई सिटी येथे आयोजित लिओ दांडिया रास दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम अफाट यशस्वी ठरला असून यावर्षीच्या कार्यक्रमाने सर्व मागील वर्षाचे विक्रम मोडीत काढत तब्बल दोन हजारहून अधिक लोकांच्या उपस्थितीत उत्साहवर्धक वातावरणात पार पडला आहे. हा कार्यक्रम Leo Club of Kopargaon, Lions Club, Lioness Club आणि सखी सर्कल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षणे होती डी जे श्रेया देशमुख यांचा झंझावती परफॉर्मन्स, तसेच गरबा आणि ड्रेपरी स्पर्धांमधील रंगतदार सादरीकरणे. कार्यक्रमाचे संचालन अँकर शलाका हिने आकर्षक अंदाजात केले, तर मनाली जैन आणि अनुष्का शहा यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. विविध गट, जोड्या आणि वैयक्तिक स्पर्धकांनी पारंपरिक आणि आधुनिक वेशभूषांमध्ये डीजेच्या ठेक्यावर दांडियाचा जल्लोष अनुभवला. प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ तसेच बेस्ट ड्रेपरी आणि बेस्ट गरबा परफॉर्मन्स अशा दहा श्रेणींमध्ये बक्षिसांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या स्थळी महिला सुरक्षा रक्षक, बाउन्सर्स आणि वैद्यकीय सहाय्यक अशा सर्व आवश्यक सोयींची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण कार्यक्रमात शिस्त, उत्साह आणि संस्कृतीचा सुंदर संगम पाहायला मिळाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेश ठोळे, संदीप कोयटे, डॉक्टर अभिजित आचार्य, करण शहा, कुशल कोठारी, आदित्य गुजराती, पृथ्वी शिंदे, हर्षल कृष्णानी, हर्षल होडे, शुभम भडकवाडे, इंद्रनेल आढाव, ओम सोनवणे, श्रीराम बागुल, ओम जाधव, विशाल मानोरे, वैभव भडकवाडे, हिमांशू छाजेड, जय धाडीवाल, अक्षत धाडीवाल आणि यश बंब आदींसह क्लबच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. डीजेच्या तालावर झिंगणारे नृत्य, आकर्षक वेशभूषा आणि उत्साही तरुणाईमुळे लिओ दांडिया रास दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम कोपरगावच्या उत्सवप्रियतेचा, संस्कृतीचा आणि एकतेचा अविस्मरणीय सोहळा ठरला आहे.